किती घाण झालंय बाई हे. आणि त्या ताईसाहेब तर येऊन नुसत्या बसल्या तर काही काम नाही काय नाही सोडलंय घर त्यांचं.
हम्म, बोल ना.
अ ताईसाहेब ताईसाहेब
काय म्हणली? काय झालं वहिनी?
काय केलं आतापर्यंत?
म्हणजे?
हा?
काय केलं म्हणजे?
अहो काय करीत होत्या तुम्ही आतापर्यंत?
फोनवर बोलत होते मैत्रिणीसोबत मैत्रिणीसोबत.
कोणाला? आणि हे काम धंदे दिसत नाहीत का? हा?
मला नाही जमत ती काम. तू आज
मग कोणाला जमतं काय मीच करू काय मग एकटी?
तू अशी का बोलते आज पण? काय झालं?
काय झालं? काय नाही झालं? काय सांगू तुला? मला मरणाचं काम पडत आहे.
मला नाही जमत पण ही काम.
मग कुणी करायचे काम मी एकटीने करायचे का?
मी केली नाही कधी काम.
मग कशाला घर सोडायचं माझ्याकडे यायचं? मग तिकडेच राहायचं ना. नाही जमत तर. मी एकटीने काम करून काय मरू का?
पण तू अशी का बोलते? दादा पण आतापर्यंत कधी असं बोलला नाही माझ्यासोबत.
हा नसन ना बोलला. त्यांना तेवढंच. झाले ना कपडे ते. हे घासून घे ना आता.
ए, काय झालं बडबड करायला मग?
काय नाही झालं मला. कुठं काय झालंय?
आणि मग काय वाटवाट चालली होती तुमची अरे ती घासायची होती मग आता रोज तिथं भांडी घाशी तीच ना
मग हे घासायचं होतं. माझा हात दुखतोय म्हणून ते तिला सांगितलं घासून घे म्हणून.
काय मोकार कशाहून काय वाट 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 चालली आ तू आहे कोण डोकं खायला मोकळं वाचते ना त्याच्यात कोण डोकं खायला मोकळं?
अ, तुम्ही का डोकं खाता हो माझं? हा? हा वा असत्यान. काही पण बोलायचं आपलं.
घासते मी राहू दे तुम्ही नका भांडू.
अरे पण तिला काय झालं होतं एवढं बोला काय बोल- काय बोलत होती तिला
मग काम कोणी करायचे? मी एकटीने करायचे का?
अरे लागन ना ती बी करू
हा? फक्त धुणं भांडे केलंय झालं का तिचं काम?
अरे पण ती तरी काय कमी झाली का दोन कामं केली तिने भांडी धुणं मग तुला नुसता स्वयंपाकच केला असेल
हा. मग घरातलं सारून काढले मी हे छपर सारवलं हे सारवायचं राहिले मला अजून.
नाही बरं बरं झालं तेवढं पण अरे एक लक्षात घे तिचं दुःख आता कुठंतरी इसरती ती
आले बाई तिथं.
तिला नवरा नाही आणि नवरा नसल्यावर त्या बाईला म- माहिती असते काय किंमत असती ही तरी डोक्यात घे कमीत कमी
माहिती मला. नका सांगू तुम्ही. आले का तिथं परत?
काय बोलत तडा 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 तोंड दिलंय फ- फुकाट मग काय बी बोलत राहायचं का
तुम्ही कशाला आले असते इथं?
अरे कशाला म्हणजे आता काम करून आलोय मी
मग मग घ्या घासून हे.
मी घासून घे तुला काय लाज बीज आहे का
हा. कशाची लाज? हे काम करायची लाज कशाची?
गडी माणसं घाशीत आहेत काही बरं झालं
मग त्याला काय झालं तर मला सारून काढायचंय. मग बहिणीला नाही करायचं तुम्हाला नाही करायचं मग मी एकटी करू का?
बरं बाकीचे पंचायत जाऊ दे जेवायचंय मला
मी नाही वाढणार जेवायचं. जा बहिणीला घेऊन जेवाय वाडा आणि जेवा दोघच. जा.
अरे काय हिचं काय डोक्यात मेंदू बिंदू सारखला काय?
राहू दे दादा मी देते जेवायला.
जा. मी माझं घासते करते काम.
चल.
गेला बहिणीला घेऊन लगेचच. हा? काम म्हणलं की ह्यांना नको. आता ना हिचा कार्यक्रमच करते मी पण. थांब आता मी माझ्या भावालाच फोन लावते. हॅलो?
हा बोल ना ताई.
हा दादा कुठं आहे?
आहे घरीच आहे.
तू इकडे येतो का माझ्याकडं?
का रे काय झालं?
काय नाही तुझ्याकडे एक काम होतं.
असं होय बरं येतो.
हा कधी येतोय तू?
लगेच.
हा लवकर या.
हा हा तू बोलवलं मी नाही आला असं झालंय का?
तुला सांगायचंय. अरे हा दादा पण लवकर ये.
बरं बरं आलोच आलोच हा हा हा.
हा ठेवू का? दाखवतेच हिला आता मी पण. हा. किती वेळ झालं दादाला फोन लावून अजून आला नाही बाई. काय तर नुसते कामाने तर मी मरायला लागले पार.
करताना तन करताना करीत असती काय ताडे?
दादा आला का तू?
हा काय फोन केलता काय?
केला होता असाच. काय चाललंय तुझं?
हा काय नाही बरं आहे माझं काय चालायचं
कुठं कुठं होता तू?
घरीच होतो हा.
घरीच होताय. बरं मी काय सांगते ऐक आता.
हा.
माझी नणंद नाही का तिचा नवरा मेलाय तिच्यासाठी आहे का एखादं स्थळ
हम्म हम्म हम्म. हा स्थळ आहे एक पण प्रॉब्लेम असा आहे पोरग जरा ही बोळसार आहे
हा असू दे ना काय करायचं तुला माझ्या
येड पैसा लय पैसा भरपूर आहे त्याच्याकडे
जाऊ दे पैसा असो नाही तर नसो देऊ एखाद्या गळ्यात बांधून जाईन इथून माझ्यापासून मला मरणाचा त्रास आहे तिचा हा.
एक काम करू ना तू जीबी तारमुळे चाललेली घर नाही काय नाही एक काम कर ही का जी पाच लाखाला पाच लाख घेतात तुला हा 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 मी लावतो फिल्डिंग बी हं?
पाच लाख खरं म्हणतो ऐकू मग आपण
पण ती तयार झालं पाहिजे दाजी तयार झालं पाहिजे
ती माझ्याच हातात तो माणूस कुठं जातोय होतोय तयार तुला काय करायचं दादा सारे छक्के पंजे आपल्याच हातात आहेत
मग तू तयार कर काय तू तयार केलं ना मला कधी बी फोन कर तू ये ना फक्त तयार कर दाजीला आणि तिला बी तयार कर आणि मला फोन कर मी आलो पोराला घेऊन मग
चालतंय तसच माझ्या डोक्यातच बसले आता पाच लाख भेटते ना पण
हा तू काय मी आहे ना तू तुझ्यासाठी नाही देणार मग कोणासाठी देणार हम्म?
चालतंय चल मग तुला चहा करते चल.
हा? बरं कर चल. किरण लय काय लय बोलायचं नाही तिथं मी सांगेन तेवढंच बोलायचं काय हम्म नुसतं हाला हा म्हणायचं काय नाही लय येडवून असलं ना ती नाही नाही म्हणते ते पैसे आणलेत ना दे बरं इकडे माझ्याकडे दे, चल पैसे माझ्याकडे.
बोल. हो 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 हो. आणल्यात आणल्या
बरोबर आहेत ना सात लाख रुपये आहेत ना बरोबर आहेत ना खायला काय तुला का पाण्याने पिशवीत घालून आणले पैसे नीट आणायचे खिशात ठेवायचे असे आणत्यात होय कुठं पैसे लागा आहे ते बरोबर आहे
बरोबर आहे. बरोबर.
बरं चल तिथं ती पिशवी टाकून दी कुठे होतं पिशवी तीन घेत असतं तर कुठं मला खिशात ठेवून देईन मी ते त्यांना द्यावं लागतं ना ते एका खिशात नाही बघा दोन खिशात ठेवतो काय तू फक्त त्याला कळायला नाही पाहिजे फक्त येडाय म्हणून ना द्यायची ना ती पोरगी पाच लाख जाते ना आपले पाण्यात
हम्म. हम्म. हो. पैसे दिल्यात तुम्हाला सगळं.
हा अरे मी आहे ना चेअरमन कायला म्हणते आता चेअरमन आहे मी ना तुला फसवून करायला का मी
गद्दारी झाली नाही पाहिजे. मा- नाही तसं नाही. गद्दारी झाल्यावर गोळी आहे माझ्याकडे. माझा बाप मेजर होता.
लोका लोका गोळे हार त्याच्यामध्ये तुझ्याकडे पैसा आहे चल तुला काळजी करू मी असल्यावर.
मी काय म्हणत होते एक स्थळ आहे
काय माहिती हा आणि कोणी पाहिले
माझ्या भावाने
अरे तुझ्या भावा एवढा शेण पेतड बॉडीचा भाऊ ते बघायचंय मग
अहो पेताडा असू द्या. पण पाहिलंय ना
त्याच त्याला कळत नाही आणि काय पाहिलंय ना ते सकाळ जात ते संध्याकाळी घरी येतंय माघारी आणि त्याच्याशी विश्वास ठेवती काय
तुम्हाला ऐकायचंय का अहो एक स्थळ असं आहे की आपल्याला ते पाच लाख रुपये देऊ राहिलेत मग आपण पाच लाख
किती? पण चांगलं आहे का घरी
हा घरी चांगलंय मग उगाच पाच लाख एवढे हा
पाहिलं पण ते इतकं कसं काय देते पाच लाख
अहो हा हा
पाहिलं पण ती बहीण तयार होईन का
तुमच्याच हातात आहे तुम्ही सांगा ना समजून ऐकत जा माझं कधीतरी माझं ऐकलं तर चांगलं होईल ना कुठं तरी हा?
पाहिलं तसं तुझं बी खरंच आहे बरं का पाच लाखात निदान एखादी खोली तरी होईल ना आपल्याला है ना
पहिलं हा? हा मी तेच म्हणते बंगला नाही झाला निदान दोन रूमा झाले तर लय झालं आपल्याला हा?
हा तसं बी आहे पण अरे पण ती तायडीने ऐकलं पाहिजे ना रे.
तुम्हाला काही तुम्हाला समजतंय का काही ऐकलं नाही
अरे पण पण तू बी अशी बटाटे मारल्यावर नको ना.
जाऊ जरा तिच्या बरोबर गोडी गोडीत बोल
नाही धावत नाही मी. तुम्ही शांत बसा. मी जर तसं केलं तरच ती लग्न करीन.
असं बी का हा मग मी विचारून बघतो हा?
मग? विचारा तुम्ही तिला. हा. पाच लाख भेटते न कशाला हातातून जातो हा?
येते चार पाच लाख रुपये म्हणल्यावर तसं बी आता कुठेतरी लग्न करावं.
हा. पाच चार नाही पाच.
हा तेच ना
आणि माझा भाऊ काही खोटं बोलत नाही. एवढं मला तरी विश्वास आहे.
हे पण माझा नाही भाऊ एवढा भरोसा त्याच्यावर पण बघ बा तुझ्या हिशोबाने नाही तर मग करायचं घोळ त्यो त्यो नाही निमे निमे खावा त्याच्यातली
आधी तर बघू. पैसे दिले. निम्मे- एक रुपया देणार नाही मी माझ्या भावाला.
नाही ना बघ बर का?
नाही त्याला फक्त त्याला फक्त गोड बोलायचं पैसे काढून घ्यायचे पाच लाख रुपये.
हा हा. त्याचा कार्यक्रम कर नीट
हा. अहो भाऊ माझा तुम्ही माझे तुमची न बहीण माझीच सगळे माझेच.
हा तो हे सगळे पण तसा बी तुला लय सोमवार लागतो असं काय समजू नको तो पगळती काही टायमाला लगेच नाही तर तो पियाताडी तो म्हणे दी ताडे पाचशे आणि दी हजार आणि दी चार हजार
हा. न- नाही पकडत मी. एवढं कळतं ना मला मला अक्कल आहे तेवढी तुम्ही नका शिकू मला.
हा. नाही अक्कल हाय मस एक नंबरला बसली होती पण मागून सुरुवात झाल्यामुळे थोडी कमी आली रे तुझ्या बघू आता पु- तायडीला ते विचारतो कमीत कमी हाय चार पाच लाख रुपयाचा खेळ बघू
हा नका सांगू तुम्ही जा.
चल ते अहो, आलो घरी त्यांच्या त्यांची परिस्थिती गरीबाची काय हसायच नाही ताडे अ ताडे
काय दादा?
अरे काय करीत तिला काही ती घरात घरात बसून काम करीत जा
अरे दादा. अरे घरात होते कामच करत होते बोल ना.
ओके मुलगा आहे
हा मुलगा आहे का?
हा हा चांगला आहे की नाही आहे की नाही मापात उंचीला उंचीला मापातच आहे ते.
हा चांगला आहे मुलगा. हा. बरोबर आहे.
हा परिस्थिती लय मेजर होता माप त्याचा त्यामुळे पैशाला काही कमी नाही पण पाच पंचवीस तीस एकर जमिनी हा हा
हा का? हा बरं आहे मग. नाव काय तुमचं? किरण. मग तुला सांगितलेलं दादा झालं का?
ही बहीण आहे माझी बघ दाजी नाहीत ना कुठं दाजीला सांगितलं काय तुला
दाजीला सांगितलंय मी.
ओके दर पैसे वीस हा तुझं टेन्शन जाईन त्या दाजीला लग देऊन दाजी घालीन कुठेतरी मोकर पेण्यावारी तुझ्याकडेच राहून दे.
नाही घालत. हा.
राम राम दाजी हा आता चालू होतं तुमचं म्हणलं दाजीच काय विषय ठीक आहे मुलगा
राम राम
हा मुलगा आहे.
आणला दाखवाला
असं
चांगला आहे का?
मी बहिणीला
बोलत नाही काय नाही उभात राहिले हा.
परिस्थिती चांगली आहे त्यांची लय पैशाला उ- हा मेजर होते वडील
लय जबर थोडी
हा म्हणूनच म्हणतो तुम्हाला मी हे घ्या गपचूप ठेवा खिशात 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 घाला.
ठेवून द्या खिशात लय बाबा नका
बाबाटा ना करू.
एवढा पैसा
अ, पैशात कमी नाही राव अजून बी किती देईन तुम्हाला काळजीच नाही परतची पाच लाख आहेत ना ते तुला म्हणलं ते एवढं
बरं ते ऐका. किती हे? पाच लाख नाही दिसत आहे दादा. खोटं नको बोलू हा. ओ किती देऊ?
पाच कशाची
कमी येते
हा किती देऊ बघा.
अरे ही तीन बळची
दोन देतो पाहू परत मी.
नाही नाही मला पाहिजे ना भाऊ मला नको सांगू मग.
मी म्हणलो होतं याच्यावर लय भरोसा नाही राव.
नाही तर द्या हे हे पण.
हे धर बाबा लगेच दोन धर
yok yok बा अरे ही बामट आहे
दोन असं दादा
ते आईला म्हणजे मी तुमचं त्याचं करावं भरत तेच भला तेच काय कुठं कर
मग कस काय खिशात ठेवतो तू
खरंच दोन आहेत काही.
मग मोज ना आता मोजा लागली मग बंडल तरी फळ लागते अरे नाही बाबा माझ्याकडे रुपया नाही उ-
बरं राहू दे ते परत प- परत देईन काही असं अरे त्याच्या खिशात त्या बा नाही ना हा.
मी म्हणत राहून द्या चहा पाण्याला मला
म्हणून मग अंगा असं अरे याच्यात कुठे चहा
काय?
मग नंतर नसते ना लय पैसा आहे गावतावानी पैसा आहे
पाणी
मी काय म्हणलं तुम्हाला मी देत नसते म्हणून
त्यांच्याकडे.
नाही, बरोबर आहे.
हा
पण पाहुणं बी मला बरं वाटतंय पण
हा, चा-
बरं वाटतंय हा
हा
वडील आहे ना सुभेदार मेजर होती आता रिटायर झाल्यात त्याच्यामुळं अडीच लाख रुपये पेन्शनच आहे
हा हा अ, मग काय अडचण आहे
बरं आहे ना आता काय म्हणता तुम्ही त्यासाठी म्हणत होते मी
आता काय म्हणते काय जाऊ
पोरीचं चांगलं होईल.
बायकोचं ऐका तुम्ही हा मग पाहिजे ना
दे. पण तुला लय डोकं आहे राव. कसलं डोकंच बरे हा
बहीण कुणाची आहे? आणि बाबा डोकं काही कमी आहे काय
हा हम्म.
नाही तसं तुझं बी कमीच नाही बरं का मग पाहुणं काय चाललंय तुमचं बरं आहे ना हा नाही मग पाहुण्यांना ना?
मग बरं मी जाऊ का चहा ठेवू का हा?
ठेवती का काय रे, ती वाटणीच पेते ना काय मग करते आणि पाणी बसले असलं
ठेवते ना पेतान का? बरं ए दादा
तिला
काय
वाटण पाच ऐक वाटण चहा पाच मी नाही करीत आता मला लय कंटाळा आला.
विचारलं निला अरे आपण ती पोरगी तर बघून का पोरगी दाखवा ना त्या पाहुण्याला राव दाखवा तरी
हा खरं तुम्हाला बरं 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 एक काम कर
दाखवता ना एवढी काय घाई आहे? का दाखवायचे
आता हो ती गोळ्या घालते ना तुम्ही
हा एवढं काय काय आहे?
हा लय हसू राहिले पाहुणं
आयला पोरगी म्हणलं होतं, पाहुणं लय असं खुश झालाय बरं का नाही नाही काय
पोरगी म्हणल्या मग आता
बोला मग बोलवा तुमच्या बहिणीला
नाही काय काय काळजी करायची नाही तायडे अरे तायडी कुठं काय घरात बसली का मैत्रिणीकडे गेली का आली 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 ए तायडे इकडे ना अरे
ती गेली होती मैत्रिणीकडे बघा हम्म.
तुम्हीच सांगा ना
काय होते आता कवर असं राहणार आहे ना तुझ्यासाठी मुलगा पाहिलाय
पण दादा मी म्हणलं होतं ना, मला नाही करायचंय लग्न.
अरे जाऊ दे काय होतं लोक बी मा- काय इथं नाव ठेवत्यात कवर सांभाळणार आहे असं होतं ना रे.
मा- माझी नाही इच्छा आहे लग्नाची आता.
अरे पण त्याच्या घरी ना काहीच कमी नाही अरे लय श्रीमंत पोर आहे तो.
बघ ना
चांगलंय
हा मुलगा
हा
हा ताई साहेब चांगला आहे मुलगा हा
काय रे दादा काय बघून बघून बघितलंय तू पण
अरे बघ ना कसं खुश झालाय तुला पाहिले घरी
एक मिनिट पहिला पहिला बघितला होता पहिला करून दिला चांगला होता मिळाला आता ह्याला काय झालं तर वाईट आहे का हा
अरे जाऊ दे काय लई प्रॉपर्टी राणीसारखी राशीन
जाऊ दे अरे येडवाकडा असू दे थोडा पण त्याच्या घरी लय उता आलाय
हा? सुखाने राहशील ना
राणीसारखी राशीन तू हा हा
सगळं सगळं तुझ्याच हातात राहील
कळतंय दादा सगळं मला
कार भरीन तूच होशील तू
आणि मग काय एवढं भीती?
कोण सुखाने राहतंय कोण काय करतंय ते
हा
आणि मग काय झालं आता
पाहिलं मी सगळं मगाशीच
कशाच
काय
दोघांना पैसे देताना एकमेकांना
कसले पैसे
पैसे यायचे त्याच्याकडून मला लागत होती हा.
हो ना
पै पैसे दिले तुम्ही मला हा.
मग काय केलंय जाऊ दे काय असू दे.
हा
काय करायचं त्यांचं उष्ण पासणं असं ना आपल्याला काय करायचे
हा
म्हणजे तुमच्यातलं पण बोलणं तुला असं वाटतं का मला माहित नाही बघितलं मी सगळं काढ खिशातलं बाहेर
काय आता काय पाहिलं आता तो काय अरे काय ताडी काय आला मोकार उद्या वाडी ती राहू दे को- कुठंतरी मोकार कोटाना
एवढे जड झाले का रे तुला तू विकायलाच निघाला डायरेक्ट
बघ पाहुणा काय कमी काय?
हा बघ त्यात आवडले ना आवडले तुम्हाला ओके.
पाहिलं तरी असं होता का मला सांग बरं काय मोकार तू येड्यावर नको करू पा पाहुण्याला घ्या तिकडे घ्या
इकडे तू इकडे उभा राहा बाबा जाम येड्यावर नाही करायचं किरण
पण मला सांग एवढी जड झाले तुला
अरे जड जडच काय अडचण आहे?
अरे पण तू विकायला निघालाय मला पैसे घेतलेत तू
अरे येते तुला काय आलं? अरे ती कसं आता तुला लागणार नाही लागायची का लागणार खर्च नाही करावा लागायचा
लग्नासाठी दिल्यात.
हो ताई साहेब काय आता चांगलंय ना कशाला एवढं डोकं चालवता?
आणि नसल नसल घरात ठेवायचं तसं सांगायचं ना माझं मी वेगळी राहिली असते कुठेतरी.
अरे कुठं?
राहती.
काही केलं असतं.
ह्या वयात तुला वेगळं ठेवून जमत. मग आता आपली ताकद आहे का? मग तू बघ बरं आता आपलं सापारण परत तेवढीच पैसे घालायचे. अरे चांगलं लग्न करून देणार आहे मी तुझे.
भाऊ मी माझं सांभाळ बहीण तुमची सांभाळ.
नाही नाही, ती काय काय माया पुढं नाही तेव्हा ती ती ता- ताडी पुढं नाही जाणार.
हम्म.
दादा तू काही म्हण पण मी लग्न करणार नाही.
अरे असं नको करू तू.
बर ऐका मी काय म्हणते त्यांना समजून सांगा अ, दादा चल तू.
चल.
हा.
चल भैया अरे
अरे तडी मला एक सांग कवर तू अशी राहणार आहे?
अरे काय बोलतोयस दादा तू पण हे?
आणि त्या पोऱ्याच्या अवतारावर नको जाऊ तू त्याच्या घरी भरपूर आहे.
तू विचार कर ना आई बाबा जर आता असतं तर तू असंच वागला असता का रे?
अरे नसतो वागलं ताडी तुला हे असं वाटत नाही का रे की बाबा ए- एखाद्या
अरे तू दुसरं कोणतं पोरग आणलं असतं मी काय बरोबर तू डायरेक्ट येड्याच्या गळ्यात घालायला निघालायस मला.
अरे येडन ती थोडं बोल सारी येड नाही ती.
का ते त्याचा पैसा बघून?
तू ऐकला का? नको असं करू. बरं तुला एक वाटत नाही एखाद्या भावा भाव आपल्या भावाचं बरोबर.
अरे तुला नव्हतं इथं मी सहन होत सांगायचं ना का तू इथं राहू नको तू तू तिकडे दुसरी करा
नको आ- आ- असं नको करू तू ये तयार ऐकलं का? अरे तुझ्याच हातात राहील ते परपंच
मी नाही करणार लग्न हे.
तडी ऐक तू.
पण मी लग्न नाही करणार कर तुला काय करायचं.
हा, मिस्त्री उराकलं का नाही? किती वेळ जाईन अजून? अरे तीन दिवस म्हणलं लय डोक्याला हेडे घेऊ. अरे यार काय करतो तिकडे? हा काय काय तिकडे काय करतो ती? अरे माका वाळायला घातली ते चाललंय सगळा राडा तसा तुला काही काम धंदा ऐक नाही जरा घरी बघत जा जा.
माका वाळायला घातली. म्हणजे आता मी इथं काम करत होते आणि मला काम करता करता बोलेल वरतून म्हणता काय तुम्ही?
म्हणजे घराचं काम करायचं ते दिलं सोडून सगळं राड्याचे तर राव ज्याची त्याची
आता घराचं काम तुम्ही त्यांनी बघायचं का मी बघायचं?
मग आता ही जिथं सगळं सिमेंटातच ही मकान सगळे वाळून खडीन काय उपयोग अरे मग तुला पलीकडे माळावर टाकायची.
मग आता टाकायला जागाच नाही तू कुठं टाकून येऊन? आता तिकडे टाकले तर तिकडे सावली येते मग इकडे ऊन येत मग इकडे टाकली होती मग.
गिळायला पाहिजे फक्त तुम्हाला काम नको जीवारी तुमच्या ते कागद पाडलाय तिथं मग त्या कागदावर जरा पाताळ घालायची वाळायला दोन माणसं असले तेच मग.
लेकाला तर नको करायला.
काय नको करायला?
हा ते उसा हातभार लावित
अरे तू कुठं करीन अरे ते नोकरी करीन का काय करीन का काय करीन काय ताळमेळात लागणार मला ते उरकून घे तू ते मका पिक आणि ते दोन चार बाया लावून ते करून घे सगळं मला काही सांगू नको बाकीचं काही.
बरं नोकरी करे मग माया एकटी मला एकटीला येतोय कागद आता दोन चार बाय काय लागायला इथं भरून घ्यायची पटापटा आपण दोघच घेऊ भरून. हे इकडे बघता बघ
झालं मसन काही मायावच येते परत फिरून फिरून.
दोघाला काय जड आहे का ते एवढी उडूस छाती
दोघाला चढ मग तुला काय होतं भाराला बसल्या जागेवर?
मग मी भरीन गोण्या कोण धरीन?
गोण्या धरायला माणसं आणावं लागते ना आता रोजाने प्रत्येक टायमाला माणसं बोलतो मग तुम्ही ए पुरी ए ए कुठं चालली?
ओय, ओय, अगं कुठं?
हा रडते का मग? काय आले?
मला नाही जगायचं मला
अरे पण झालंय काय दोन मिनिटात काय झाले काय आले?
जगायचं रे
दादाला एवढी मी जड झालं तर मला विकायला निघालाय का वेड्या मुलाच्या गळ्यात.
काय नाही येड्या मुलाचे काय?
मी कायला निघालं
मला म्हणतो लग्न कर त्याच्या सोबत.
नेम नेमकं काय खरं खरं व्यवस्थित सांग व्यवस्थित सांग व्यवस्थित शांत हो शांत
नेमकी काय आले
माहित नाही वहिनीने कोणता मुलगा बघितलाय तो डोक्यात जरा वेड आहे का तर तो श्रीमंत आहे म्हणून त्याच्याकडून पैसे घेतलेत आणि मला म्हणतात की त्याच्याशी लग्न कर.
बाई,
अवघडच हा.
आणि मग जीव देऊन काय होणार आहे का बाबा ठीक आहे हा
मग काय करू मी?
आईला अवघडच परिस्थिती आहे. पाच लाख रुपये घेऊन जर असले कुठं नाही करायचे आणि येड्या पोरासंग बरं एवढी मोठी शानी सुरती पोर जर चांगली हा बरं तिच्या बरोबर बरं काय हळद हळद नाही पिटली त्या दिवशी नवरा गेलाय कोणचा बट्टा आहे फक्त लग्नाचा बट्टा लागला याच्या पलीकडे काय बाट
बघा ना हा ना. नाही कुठं लग्न तरी कुठं लागलं हळदीचा डाग लागलाय फक्त.
मग मी तीच म्हणतो ना काय झालं येणे अरे कस काय लय अवघड परिस्थिती आहे बुवा. ते बयाला कसं सुचलं आणि ते थिट्याला काय अक्कल ऐक नाही राव थोडंफार
पण बागून बघायचं तर मग चांगलं बघायचं ना. येडं पोरग बघायची काय गरज होती नेमकी मग हा ठीक आहे नाही ठीक आहे म्हणता येईल की बा बहीण घ- घरात बसण्यापेक्षा तिथं चांगला का लय जीव लावत होते.
हा चांगलं बघायचं ना मग चांगलं बघायला कोण नाव ठेवणार आहे? येड्या पोर म्हणजे यांनी पैशासाठी केलंय ते पण आतापर्यंत जीव लावून लावित होता ना आता काय रोग आला एवढं
नाही म्हणजे एवढा जीव लावत होती फार बहिणीवान जीव लावत होती.
अरे पण ते तीच पण तिचा भाव तसा नाही राव तू काय जरी म्हणली तरी मला मान्य नाही ते असं नाही तू आहे आहे असं होता का ते पहिला मग आता काय आले नेमकं तू रडू नको आपण त्याचं आपण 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 करू मी काय म्हणतो तू रडू नको आपण जाऊ चल बरं
माहित नाही मी काय बोलू इथं माझ्याच नशिबाने माझं वाईट
त्यांच्याकडे जायचं व्हय?
तिथे करू चल तू मग ऐक येड्याचं पोरीचं वाटोळं होऊन जाईन असं जर बे- एक बेवड्या बिवड्याच्या आणि पागल पोराच्या हवाली करून दिलं ना तर मग काय त्याचा उपयोग माणूस पहिल्यांदा आपण झक मारित होतो मागत होतो तेव्हा नाही म्हणली छे, आईला वाला मी इतकी तुम्ही
चल. बघा ना बरं चला जाऊन येऊ. त्या ब- ती कामवाल्याला सांगा ना व्यवस्थित काम करा
आणि दोन मिनिटं ऐक. हा बघ एक तुला इथंच विचारतो ते राग येऊन नको देऊ कोणच्या विचारायचं तुझं आणि माझ्या पोराचं पहिलं प्रेम होतं का नव्हतं खरं खरं होतं ना
खरं खरं बोलायचं
होत.
मग आता माझ्या पोरासंग लग्न करायला तुला काय हरकत आहे आमची तयारी आमची तयारी तुझ्या जीवा करता आम्हाला काय फरक लोक काय म्हणते याच्याकडे आम्हाला काय घेणं देणं लोक जळाले तिकडे काय लोकांचं काय घेणं देणं नाही काय नाही काय तुझी तयारी आहे का
तुझी तयारी आहे का? काही घेणं देणं नाही.
पण त्याला मान्य.
त्याला मी मान्य करू माय हातात आहे ना आम्ही आमचं बघतो काय करायचं ते.
त्याला आम्ही आमचं बघतो तुझं सांग फक्त
चल अ, कुठं निघाले
रानात निघालो.
मग काही आता एरीत टाकलायची काय
मारून टाकायची काय पोरगी तुम्हाला
अहो, मा मारून टाकायची का काय
चालली होती जीव द्यायला जीव द्यायला चालली होती आम्ही आणली
जीव द्यायला चालली होती ती
मला वाटलं ती काय का पलीकडच्या घरात आहे.
लाज वाटायला पाहिजे तुम्हाला पाच पाच लाख रुपये घेता आणि येड्याच्या हवाली पोरगी करून देता तुम्हाला काय आकली बिकली आहे की नाही तुला एवढा मोठा शाना
आम्ही तरी कुठं झालं
अहो
सुरताय ना पैसे करता ब- चा- जगतो काय बायको उद्याच्याला म्हणाल तू ये रे जीव दे.
आता ती बायको म्हणली ती पाच लाख रुपये म्हणजे लग्न लग्न करून द्यायला चा- घेतले होते
आणि पोरग कसे
पोरगं आहे तर जरा थोडं ब- बोळसर आहे.
कान फोड पाहिजे तो अरे सोन्यासारखी अजून तिची हळद पेटली नाही बिचाराची हळदीचे ब- डाग नाही निघाले आणि तू तिचं मी म्हणतो लग्न कर पण चांगलं शिकर ना
अहो काय खोटं बोलात आता आम्ही तुम्हाला असं नाही म्हणलं नका करू
हो पण त्याच्या घरी लय अं, छान भारी.
त्याच्या घरी पेटून.
अहो पण येड्या पोराच्या हवाले करायला तुम्हाला फार एवढं भूक लागली काय
पोरग येड आहे का तू बघितलं का पोरगी ढासा ढासा रडते राव पाहिलं नवसा असं वागत तू आता काय झालंय नेमकी तुला
बायकोच ऐकून झालं त्यांना दुसरं काय व्हायचंय?
हा?
तिला बोलू का इकडे बायको इकडे
बोलो बोलो काय भेतो काय आम्ही
हा
ए नित्या कुठे गेली काय ना आले आले
बोलायला
काय हो?
काय म्हणतात बघ.
ही पोरगी मारायची का तुम्हाला जीव
म्हणजे
किती तोंड
द्यायला चालली होती आम्ही घेऊन आलो
हा, जीव द्यायला काय झालं आता पोरग बघितले लग्न करायचं म्हणते मी.
कोणचे पोरग बघितलंय येड.
ते किरण ते किरण.
कुणाला पोरग बघितलं?
हा पाच लाख रुपये घेऊन
अहो तो किरण बघितलाय. ती गावातलं येड पोरग नाही का? पारा बसलेला असते बघा.
अहो मग काय झालं काय पोरगच आहे ना ते
तो तो तू बहिणीच लग्न करशील का एखाद्या येड्या पोरासंग नाही तेच दुर्दैव आहे ना करशील का तू करशील का एखाद्या येड्या संग लग्न
मला बहीणच नाहीये
देवाने बहीणच नाही दिली बराबर.
अहो पण काय झालं ता- चांगलं करून देते ना काय झालं
नीट नीट राहा नाही तर मी आता तिच्या नावाने पोलीस केस करेन गुती ना तुम्हाला सांगतो गोडीत सांगतो मी आताच
हा.
आपण
परत डोक्याची मंडई करू नका तुम्ही तुम्हाला मी आताच सांगतोय जर गुतावले ना तो भाऊ नाही सुधारायचा आणि तू नाही आणि तुम्ही ती घाललं बी आतमध्ये टाकीन
नाही नाही, तसाच कारभारीच्या भावानीच केलाय सगळा
हा?
अरे पण तुला लाज पाहिजे होती ना पैसे घ्यायला
हा.
आपण मग मला कसं वाटलं म्हणलं बरं आहे पोरग
काय बरं आहे? तू डो- डोळे झाकले का तू क- रोज काय खातो अन्नच खातो ना
अहो तुमची पाठची बहीण आहे. लाज वाटायला पाहिजे होती. बायको नाही बायकोच ऐकून तुम्ही असं करायला लागले मला अवघड आहे. बहिणी विश्वास
तुला पटतंय का जाऊ तुला गिबर देवा शपथ तुला पटत आहे स्थळ आणि मी बहिणीच लग्न लावून द्यायला तयार आहे आणि तुला पटतंय का मला सांग बरं हो दे चल लग्न लावू आपण हा.
तसं नाही तर
पटतंय का तुला कायसाठी केलं मग तो पैशासाठी
नाही पैशासाठी झालं ना, बाकीच काही
बायकोच ऐकून.
अरे काय तुझ्यासारख्या माणसानी थोडीशी लाज धरायला पाहिजे रे तुम्हाला आखली पाहिजे काहीतरी बरं मी काय म्हणतोय
काय?
मी म्हणतोय ती मान्य होईल का तुला होईन का मान्य माय पोराला द्यायला काय हरकत आहे?
बोला होईन ना काय झालं हो? चांगलं असलं मान्य काय हरकत आहे?
तुम्हाला लग्नच करायचंय ना मग काय हरकत आहे?
हा
आम्ही काय पैसे बिशे देणार नाही पण तसलं.
आमच्याकडे प- आम्ही पैसे बिशे नाही देणार
नको नको आम्हाला नका देऊ
आमच्याकडे पैसे बिशे नाही आम्ही आमच्या पद्धतीने करून घेऊ. आम्ही काय पैसे बिशे वाटायला मोकळे नाही कुणाला.
आणि तिची बी तयारी विचारतेस तोंड
तिला विचारा आधी आहे का मग काय अडचण नाही देतो
हा
करून टाक.
करून
अरे पण हे उद्योग काय करता मोकर फालतू असली
अहो कसं झालं त्या पैसा दिसण्यामुळं कुठं झालं हो
अय पांडा! इकडे रे
आला काय बाय.
पांडव
तिकडे वाटाने जाण्यापेक्षा इकडे तुला आई बापा दिसणार काय?
खाऊ ना आला
काय करत होता
घरी चालला होता ना?
काय नाही गेलतो गाव हा
बरं तो परस्पर एक निर्णय घेतलाय आम्ही
काय
आता तुला मान्य आहे का नाही काय माहिती? सांगा हो.
हा बघ ही पोरगी आहे ना हे पोरीचे पार जीव द्यायला चालली होती नुसतं हळदीत डाग लागला आपल्याला आपल्याला लोक काय म्हणते नाही अशी काय घेणं देणं नाही तू लग्न करणार आहे की संग
मला माहिती किती आपण एकदा मागच्या वेळेस प्रेम होतं त्यावेळेस काय यांनी दिलं नाही.
यांनी दिली नाही तो विषय सोडून दे
अरे तवाच जाऊ दे सोडून. आता आम्ही जमवलंय तुझ्या तिच्या संग. जमतंय का तुला? मान्य आहे का लवकर बोल.
तिचं नशीब तीच संग तुला काय म्हणायचं ती सांग नसल तुला मान्य तर आत्ताच सांग त्यांनी इकलंय तिला पाच लाख रुपयाला येड्या पोराला लग दिली जमन का मग जाऊ दे इकित असले त्यांच्या पद्धतीने आणि तशी ती जागणार नाही ती मारणारच
चाललीच होती जीव द्यायला. आम्ही धरली म्हणून बरं झालं.
म्हणजे पहिल्या वेळेस बी तुम्ही असंच केलं
आणि आता परत बी तीच करू राहिली
तर ठीक आहे मी आहे लग्न करायला तयार आहे.
घे. झाले आमची तयारी आहे.
हो काय झालं का म्हणून तयार झालो होतो असं तुम्हाला माहिती आहे का कारण विधवा होती विधवा असल्यामुळं दुसऱ्याला कस का चांगल्याला कसं
विधवा होते म्हणजे काय तुम्ही काय पण करणार.
कोण
विचारणार
विधवा होती मग.
म्हणलं जात नाही विधवा बा विधवाचं लग्न करीत नाही ता
अहो ते
अहो ती विधवा नाही.
पण तिला हळदीचा
आहे खरंय पण
ती नाही राहिलं राव
डाग
लाग लागला हळदीचा डाग लागला किंवा काय लागला आता तुम्ही केली तुम्ही जरा तुम्ही समजदार माणसं आहेत म्हणून तुम्ही घेतलं समजून
आता हा आता आम्ही कस काय केली? काय म्हणते लोक आम्हाला? ना काय नाव ठेवते याच्या पलीकडे आठ दिवस ठेवते दोन महिने ठेवते चार महिने ठेवते.
नाही म्हणजे बाई म्हणजे ना समाजाने खेळणंच लावलेलं.
हे जमाना गेला तिथे मोत्राची बायको केली आणि मोत्राच लग्न केलं ते विषय सोडून द्या आता.
त्याच्यामुळे मला कसं वाटलं म्हणलं जाऊ दे बा तो आहे थोडा पोऱ्या बोळा सर्व आता म्हणून तयार झालो.
तो खेळ संपलाय कधी जमान्यापूर्वीच.
थोडा नाही लय बोळ सर आता आम्हाला माहितीये
नाही तुम्हाला डोक्याचा भाग पाहिजे होता.
बरं जाऊ द्या घेतलंय ना समजून तुम्ही.
पैशासाठी काही भरायला लागले फार
पैसे मागे देऊन टाक त्यांचे.
देऊन टाकतो माझ्या पद्धतीने.
आणि ते मेवण्याला परत दारात तो लाज वाटा पाहिजे तुझ्या भावाला थोडीफार
हा?
हो ऐका ना मला वाटतं त्याच्यावर केसच करायला पाहिजे ना
हम्म बरोबर आहे.
जाऊन दे हिचाच भाव आहे, काय केस करते
कशाला केस आणि ते कुठं ते
पहिले पैसे घेताना लाज नाही वाटली का?
नाही तुला तुझ्याच काय कार्यक्रम होता का तू तुझ्यावरच कार्यक्रम केला काय
कशाला केस
अहो म्हणलं आणलेत आता पैसे होतील
खरा
अगं पण मला निशा तो एक विचार करायला पाहिजे याच्या जागेवर तूही जर
घरदार होईल.
हो ऐका ना एक काम करा ना ते तिच्या भावालाच बोलून घ्या बरं.
बहीण असती कोणाची काय असती
तो खरं खोटं काय सांगन पैसे नेमकं कुणी द्यायला लावले आणि कुणी नाही
कशाला आपलं काय पडत त्याच्या वाचून खरं खोटं करायला त्याचा विषय नको का दिशा ते पैसे पाठीमागे देऊन टाका पोरीचा आम्ही करतो पोरीचा विषय तुमच्यातून क्लोज झाला तुम्ही तुमचं बिंदास राहा पोरगी आमच्या घरी बिंदास राहा बरं आमच्या घरी काही कमी नाही हे तुम्हाला बी माहिती.
जाऊ दे आई आता काय कवर.
बरोबर नाही घरी कमी नाही हो पण आता परत म्हणायचं कसा धडा
चल आपलं घरी चल
बरं आजपासूनच चालली तुम्ही दोघ जण सेपरेट राहा
होईल
हा आणि ज्या दिवशी लग्न आहे ना त्या दिवशी लग्नाला या.
आम्ही आमचं बघत चल चल आम्ही फोन करू तुम्हाला.
बघ त्या पेताडामुळे कसला गोळ वाढून बसला ह्यो.
आता मला काय माहिती तो तसलं मुलगा आणीन म्हणून म्हणलं आहेत पाच लाख तर जाऊ दे म्हणलं.
अरे तुला मी पहिल्यांदा बी म्हणलं होतं त्यो त्या भरवसा ठेवण्यासारखा माणूसच नाही मुळात तिथं भरवसा ठेवायला लागला आणि तसं बी म्हणतात ना बायाची अक्कल कुठपर्यंत चलती चुली पुढे चालवायची असती लय अशी पुढे चालवली ना ही उद्योग होते.
बरं चुकलं माझं म्हणलं ना तुम्हाला. चल.
जाऊ दे आता बाया नाही व्हायचं ती गेलं गडून आणि बस ती उद्योग करीत.
चल.